ही प्रबुद्ध नारायणाची म्हणजे ज्ञानाची गादी आहे आणि आज सुंदर असं ज्ञान आपल्याला मिळालेलं आहे, श्रवण केलेलं आहे. श्रवणालाही फार महत्व आहे, श्रवणातून पण भरपूर पुण्य मिळतं. तर आपण सुंदर असा सत्संगामध्ये रमलेला होता आणि आमचे गुरुबंधू स्नेही अपनावे जे इथे सांगितलं ते खरं आहे. यांच्या वडिलांना बाबा भाऊ मानायचे, तर एक घरचं हक्काचं घर त्यांचं होतं आणि आजही आमचं आहे. आणि ते इतकं सुंदर आपल्याला सगळ्यांना गेले तीन वर्ष आहे, तिसरं वर्ष आहे त्यांचं की मातेची चरणी पुष्प वाहत आहे. तर सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. माझ्या व्यासपीठावरनं मी नेहमीच बोलत असतो, तर मी आणखी वेळ न घेता मला माहिती आहे लांबून लांबून लोक आलेली आहेत, काही रत्नागिरीहून लोक आलेली आहेत, त्यांची जाण्याची तिकीट आहे. तरी पण मी एवढंच सांगतो की ह्या अंकातून सदैव बाबा असताना सुद्धा बाबांनी लिहिलेल्या लिखाणातून एक जो अनुभव आला तेवढाच सांगतो की, आणि त्याचं पत्र आलं होतं आणि ते पत्र फोडून ज्या वेळेला बाबांनी वाचलं तेव्हा आम्ही चौघ जण तिथे होतो, तेव्हा बाबा पत्र वाचून रडायला लागले की काय नाथा तुझी लीला. तर एका खेडेगावामध्ये आदिवासी वस्तीमध्ये, डोंगराळ वस्तीमध्ये आदिवासी मुलांची शाळा होती आणि तिथे एक जवळपास असणाऱ्या पाच सात किलोमीटरवरती जे गाव होतं त्याच्यातले एक शिक्षक तिथे जायचे आणि शंकराच्या मंदिरामध्ये पडीक असं जुनं पुरातन शंकराचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये श्रावणामध्ये काही अलख निरंजनचं पारायण लावलं होतं. नाथ पोथीचं नाही, अलख निरंजन या अंकाचं पारायण लावलं होतं. आणि तो अंक ते शिक्षक शाळेमध्ये वाचण्यासाठी घेऊन गेले असताना ते वाचायला लागले, मंदिरात वाचावं म्हणून त्यांना वाटलं, मंदिर साफ केलं, जिथे गुरढोर उभे राहत होती त्या पडवीमध्ये ती, आणि वाचायला लागल्यावर आजूबाजूचे जे धनगर आदिवासी शेतकरी होते ते बसले आणि त्यांनी हे मराठीत आहे म्हणून ऐकलं, ऐका म्हटलं, आणि त्यांनी उदबत्ती लावून जे वाचन केलं त्यानंतर संपूर्ण अंक संपल्यावरती त्यांना वाटलं की आता काहीतरी करावं. तर जे मी आता जे बारा ग्रंथ वाचले त्याच्यातून मला जे जे वाचनात आलं ते ते बाबांच्या बाबतीत घडलेलं मी स्वतः डोळ्यांनी बघितलेले. जसं त्याही अनुभव घेतले तसे ह्याही अनुभव घेतले तसे आम्ही घेतले की जे आता पोथी वाचतो तेव्हा कळतं की हे सगळं सगळ्या संतांचं जे आहे हे एकच आहे आणि हे चमत्कार आहे. तर त्यावेळेला एकाच्याकडे उडालेली म्हैस होती, म्हणजे जी दूध देत नव्हती, तर ते बोलले की त्या धनगराने विचारलं की आता हे शेवटचं तुम्ही वाचताय तर आपल्याला या पोथीची समाप्ती करायला लागेल ना. तर त्याला त्यांनी पोथीच म्हटलं त्या बिचाऱ्या अशिक्षित माणसाने. तर बोलले हो. तर म्हणाले काय करायचं? तर ते गुरुजी बोलले की खरं म्हणजे नाथांना खीरवाडा आवडतो, कारण त्यांनी नाथ पोथी वाचली होती. पण म्हणाले कसली खीर? तर त्याला माझ्याकडे म्हैस आहे पण ती उडालेली आहे. यांच्या वाचनातून यांच्या जे काय हे वाचलं याच्यातून काही चमत्कारातून काय होईल काय? तर ते गुरुजी बोलले मी काय बाबा देवेंद्रनाथ महाराज नाहीये, पण तुझी तर म्हणे नाही तुमच्या हाताने द्या, तुम्ही वाचन केले. पडलेली वाचनातली ॲश उदबत्तीची त्या माणसाने देवेंद्रनाथ महाराजांचं नामस्मरण करून त्याच्या हातात दिली. त्या माणसाने जाऊन त्या कासेला लावली, कासेला, आणि पाच लिटर दूध काढलं धार ओढून, आणि त्यांनी ते आणून दिलं. आणि मग एकाने तिथे बसणाऱ्या शेतकऱ्यांनी कण्या आणल्या आणि त्याची खीर केली आणि नैवेद्य दाखवला. आणि हे पत्र जेव्हा बाबांना आलं तेव्हा बाबा ढसाढस रडले. आमच्या समोर वाचन झालेलं होतं की म्हणे काय नाथ काम करतात. कधीही बाबांनी असं म्हटलं नाही की मी केलं, चुकून त्यांच्या तोंडून मी हा शब्द आला नाही, माझ्या नाथाही केलं, माझ्या गुरुही केलं. तर असा हा अंक आहे श्रद्धेवरती आणि किती विश्वास ठेवावा आणि त्या विश्वासावर जी कामं होतात याचं सगळं स्पष्टीकरण फार सुंदर असं डॉक्टरांनी केलेलं आहे. तर त्यामुळे मी अधिक वेळ न घेता ज्या ज्या या अंकासाठी, हा अंक म्हणजे एक टीमवर्क आहे, पण हा अंक स्वतः देवेंद्रनाथ महाराज काढायचे तेव्हा एक खांबी तंबू होता आणि म्हणून हा अंक दिवाळीनंतर पण निघालेला आहे. आणि त्याच्यात आर्थिकदृष्ट्या बाबाई प्रत्येक वेळा मारच खाल्लेला आहे, एक पैसा प्रॉफिट मध्ये झालेला नाही. परंतु आज हा अंक संपूर्ण सगळेजण टीमवर्कनी इथे काम करतात, कळलं का? आणि म्हणूनच हा आम्हाला अंक वेळेवर काढणं शक्य होतं आणि त्याच्यातूनच दोन पैसे वाचू शकतात आणि संस्थेकडे ते मिळू शकतात. या अंकातून जो काही फायदा होतो त्याचं कारण कोणीही त्याच्यासाठी काम करताना आपले पैसे चार्ज लावत नाही. मुलंही सुद्धा जी आमची कामं करतात, प्रेसमध्ये जाणं, अंक देणं, हे करणं, स्वतःच्या गाड्या फुकट वापरतात आणि कुठलंही बिल आणून देत नाही. नाही, हे नाथाचं काम आहे. आणि विशेष म्हणजे एक आम्ही जे काय आज करतोय त्याचं आम्हाला फळ आलेलं असं आहे की आमच्या ज्या उद्देशाने आम्ही इथे आलो तो उद्देश सफल झालाय की रोज आमच्या हवनं इथे होतात, सगळे एकजुटीने आम्ही करतो आणि तेच बाळामृत आमच्या मुलांपर्यंत पोहोचवले. त्याच्यापेक्षा आणखीन आम्हाला काही नको होतं. आम्ही कधी धनदौलत त्याची अपेक्षा केली होती, पण हेच कळलं का मुलांपर्यंत या तत्व पोहोचावं आणि ती खरोखरीच त्या दृष्टीनं सगळे करतायत, त्याच्यामध्ये मला समाधान आहे.
मला खात्री आहे की तुम्हाला न मागता भरपूर बाबा देतील. जे आम्हाला दिलं, काय घेऊन आलो होतो आणि काय घेऊन जाणार आहे, सगळे गाडी बंगले इथेच राहणार आहे. जे घेऊन जाणार आहे ती झोळी रोज आम्ही भरतोय. कळलं का? या मंत्रातून, शाबरी मंत्रातून ती तुमचीही भरो आणि तुम्हालाही हे ज्ञान प्राप्त हो आणि तुमच्या सर्व समस्या आईमातेच्या भवानी भवानीच्या आईमातेच्या कृपेनं तसंच माझ्या सद्गुरु कृपा आशीर्वादातून तुमच्या सर्व इच्छा पुऱ्या हो, हीच मी गुरुचरणी प्रार्थना करतो. आदेश आदेश आदेश.
आजच्या कार्यक्रमासाठी अलख निरंजनच्या प्रकाशन सोहळ्यासाठी आलेले सर्व नाथभक्त जे दूर दूरून आले त्यांचे सर्वप्रथम आभार. आजचे प्रमुख पाहुणे श्री वैद्यसाहेब यांचे नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्टतर्फे हार्दिक आभार. आपले गुरुबंधू श्री विकास आरनावे. तसेच आपण हा जो अलख निरंजन एवढी वर्ष काढतो, आज अलख निरंजन आज उद्घाटन आहे, पण त्याच्या दोन दिवस आधीच तो आपल्या अंक मठात आला होता आणि आपण त्यासाठी जी पूर्ण परिश्रम डी टी पी आणि प्रिंटिंग प्रेसचं जे काम बघतात ते मंगेश ठाकरे, ते त्यांचा पण आपण सत्कार करणार, पण ते आज आता आलेले नाहीये. त्याचबरोबर जे सुंदर असं मुखपृष्ठ तुम्ही बघताय आणि आपल्या मुखपृष्ठाला बघून लोक हा अंक घेतात किंवा मुखपृष्ठ काय याची वर्षानुवर्ष दरवर्षी लोक उत्सुकता असते की यावर्षी मुखपृष्ठामध्ये नवीन कुठली नाथांची कथा आम्हाला कळणार आहे आणि तो मुखपृष्ठ बघून लोक ओळखतात की हा अलख निरंजन आहे, कारण की आजूबाजूला सगळे बाजार अंक असतात पण अलख निरंजन त्यात उठून दिसतो. तर ते मुखपृष्ठ बनवणारे श्री कंसारा काका जे महाराजांच्या वेळेपासून अंकाचं मुखपृष्ठाचं काम करतायत, विनामूल्य काम करतायत सेवा म्हणून. त्या महाराजांना जे नाथांची दर्शन झाली ते महाराजांनी त्यांना चित्र उभं केलं आणि त्याप्रमाणे ते रेखाटत आणि त्या तसे हुबेहूब मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांनी जे चित्र आपल्याला जे मिळालं ते नरेंद्र कंसारा आणि त्यांचा मुलगा संदीप कंसारा हे मुखपृष्ठाची जबाबदारी बघतात. ते पण आज त्यांच्या कामामुळे येऊ शकले नाहीत. आपल्याला अंक जर महाराजांनी जसं सांगितलं की नेहमीच अंकातनं काही आपल्याला आर्थिक लाभ कधीच नसतो, आपण फक्त नाच प्रचार प्रसार या दृष्टीनेच अंकाचे दरवर्षी आपण काम करत असतो, पण तो अंक चालतो तो जाहिरातींमुळे आणि आपला प्रत्येक नाथभक्त हा एक एखाद्या योद्ध्यासारखा या अंकाच्या जाहिरातींसाठी वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचा कामधंदा सोडून जात असतो. त्यांच्याचपैकी एक आहे श्री प्रकाश काकडे, ज्यांनी एकट्याने आणि आणि काही गेली काही वर्ष शंभर पेक्षा जास्ती जाहिराती दरवर्षी आणणारे श्री प्रकाश काकडे यांचा सत्कार श्री वैद्य साहेबांच्या हस्ते करावा अशी मी त्यांना विनंती करतो. प्रकाश काकडे. त्याचबरोबर श्री दीपक काका प्रधान हे सुद्धा भरपूर जाहिराती आपल्यासाठी आणतात. दीपक प्रधान कृपा असतील तर त्यांनी यायचे.
तिसरं नाव आहे श्री चंद्रकांत हटकर काका. त्यांच्याकडनं पण भरपूर मोठ्या प्रमाणात जाहिराती आपल्याला येतात आणि त्यामुळे आपल्याला थोडा आपला आर्थिक भार कमी होतो आणि जाहिरातींमुळे अंकही आपला पुढे जातो. चंद्रकांत पाटील ते आले असतील तर त्यांनी कृपा करून पुढे या, ते पण आपल्याला भरपूर जाहिराती देतात. हटकर काकांचा सत्कार वैद्य साहेब करतील. त्याचबरोबर असे बरेच आपले भक्तजण आहेत की जे एरवी आपल्याला तुम्ही बाजारात कोण असं ओळखी पाळखीच्यांकडे काही मागायला गेलो देणगी किंवा हे तर लोक आपल्याला करतात, पण आपल्या अंकासाठी चारशे, आठशे, हजार, दीड हजार, तीन हजार, साडेतीन हजार अशा वेगवेगळ्या किमतीच्या ज्या जाहिराती आहेत त्या आपल्याला सहज दे, देत नाही कोणी. त्यासाठी तीन तीन चार चार वेळा त्या व्यक्तीकडे जावं लागतं, त्याचा प्रूफ घेणं, पैसे घेणं, चेक ॲडव्हान्समध्ये पेमेंट घेणं, या सगळ्या गोष्टींसाठी हे सगळे भक्तगण आणि तुम्ही पण बरेच जण हे करत असतात. तर या सगळ्या जाहिरातींमुळेच आपला अंक वेळेत योग्य रीतीने निघतो आणि त्याचबरोबर आपल्याला त्यातनं संस्थेला आर्थिक हातभार लागतो. ह्या अंका या अंकाचं जे प्रूफ रिडिंग आहे ते आपले बैस काका करतात, तर त्यांनी जे प्रूफ रिडिंग केलेलं ते एकदम परफेक्ट असतं की त्यांच्या व्याकरणात कोण चूक काढूच शकत नाही, एवढं परफेक्ट त्यांचं सगळं काम असतं. त्याचबरोबर आपला अंक हे जे सर्व आपण नाथ भक्तगण करतो यातली मोठी जबाबदारी म्हणजे संपूर्ण जबाबदारी जे वाळके काका घेतात, ते जेवढं एक खांबी करतात, आम्ही सगळे एका बाजूला आणि ते एका बाजूला, एवढ्या जोरात ते चालू असतं. आणि म्हणजे ते.